देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांचे मी मनापासून आभार मानतो की मध्यम वर्गाकरता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट 7 लाखावरनं 12 लाखापर्यंत नेलेली आहे. त्यामुळे आता 12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही, अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना, नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे. याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या MSME क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये अतिशय बोल्ड स्टेप ज्याला आपण म्हणू शकतो, अतिशय धीरानं घेतलेला अशा प्रकारचा हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा दगड ठरेल असं माझं मत आहे. यासोबत विशेषतः शेती क्षेत्रामध्ये 100 जिल्हे आयडेंटिफाय करून त्याच्यामध्ये शेती विकासाची मोठी योजना राबवण्याचा निर्णय असेल किंवा नवीन पल्सेस मिशन असेल, पहिल्यांदा केंद्र सरकारने घोषणा केली आहे की तेलबियांच्या संदर्भात जी काही व्हॅल्यू चेन तयार होईल त्याच्यामध्ये 100% खरेदी केंद्र सरकार करणार आहे आणि हमीभावाने करणार आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळण्याकरता, अधिक पैसे मिळण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. मासेमारी करणाऱ्यांकरता देखील जी काही क्रेडिट लिमिट 3 लाखाची होती ती 5 लाख बिनव्याजी करण्यात आलेली आहे, ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल. आणि शेती क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची गुंतवणूक देखील सरकारने घोषित केलेली आहे. यासोबत MSMEच्या क्षेत्रामध्ये विशेषतः जे काही क्रेडिट एन्हान्समेंट असेल, लिमिट वाढवणं असेल, यामुळे MSMEच्या क्षेत्राला सर्वाधिक फायदा होईल. आपल्या एकूण उत्पादन क्षेत्राच्या 36% MSMEचं क्षेत्र पण सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र असल्यामुळे त्याचा विशेष फायदा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं महाराष्ट्राकरता, कारण आता महाराष्ट्र हे देशाचं स्टार्टअप कॅपिटल झालेलं आहे आणि स्टार्टअपमधनं सर्वाधिक रोजगाराची निर्मिती होते आहे. त्या स्टार्टअप करता 20 कोटी रुपयापर्यंत त्या ठिकाणी जी काही क्रेडिट लिमिट तयार करण्यात आलेली आहे, याचा आमच्या नवतरुणांना आणि स्टार्टअप्सला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये नवीन इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन तयार करण्यात आलेली आहे. विशेषतः PPP प्रकल्पांकरता जी नवीन योजना अनाऊन्स करण्यात आली आहे, यामुळे खाजगी क्षेत्राची गुंतवणूक इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यातून रोजगाराची निर्मिती होईल. त्यासोबत ॲसेट मॉनिटायझेशनचं नवीन फ्रेमवर्क आहे, त्यामुळे निश्चितपणे ज्या ॲसेटमध्ये गुंतवणूक केली आहे त्यातनं पैसा रिअलाइज होणं आणि तो दुसरीकडे डिप्लॉय करणं याला एक मोठी चालना मिळणार आहे. विशेषतः युवांकरता वेगवेगळे जे मिशन या ठिकाणी अनाऊन्स करण्यात आलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्या स्वप्नांना भरारी देणारे आहेत. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर 21व्या शतकातला हा अर्थसंकल्प विकसित भारताचा अर्थसंकल्प आहे, भारताला गतीने पुढे नेणारा अर्थसंकल्प आहे आणि भारत हा प्रगल्भ अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे आणि त्यासोबत सर्वसमावेशक अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे. या दोन्ही गोष्टी या अर्थसंकल्पातनं आपल्याला पाहायला मिळतात. हे अतिशय चांगलं काम केल्याबद्दल देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आणि सन्माननीय निर्मलाजी यांचे मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
सर, मराठीमध्ये विरोधकांनी म्हटलंय बिहारला जास्त मिळालं, महाराष्ट्राला काही मिळालं नाही.
असं आहे की आता बजेटमध्ये राज्यांना काय दिलं याची घोषणा करण्याची पद्धत बंद झाली आहे. हे ठीक आहे की एक दोन वेळा बिहारचं नाव आलं, पण इतर कुठल्याही राज्याचं नाव त्याच्यात आलेलं नाही. आपल्याला माहिती आहे, मागच्याही वर्षी बजेट झाल्यानंतर बजेटची फाईन प्रिंट न वाचता आमच्या विरोधकांनी महाराष्ट्राला काही नाही, महाराष्ट्राला काही नाही ही घोषणा सुरू केली. पण दुपारपर्यंत महाराष्ट्राला काय काय मिळालं याचे आकडे मी घोषित केल्यानंतर त्यांची तोंड बंद झाली. आजही संध्याकाळपर्यंत जशी फाईन प्रिंट माझ्या हातामध्ये येईल, महाराष्ट्राला काय मिळालं हे मी घोषित करेन. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राला दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात बजेटमधनं निधी मिळेल. यासोबत सगळ्यात महत्वाचं सांगतो की दोन गोष्टी महाराष्ट्राकरता अत्यंत महत्वाच्या आहेत. स्टार्टअप इकोसिस्टीम, कारण आपल्याला माहिती आहे की आता नंबर ऑफ स्टार्टअप आणि गुंतवणूक या दोन्ही पॅरामीटरवर महाराष्ट्र नंबर 1 झालेला आहे. त्यामुळे स्टार्टअपच्या ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा मोठा फायदा हा आपल्या महाराष्ट्राला मिळणार आहे. आणि दुसरं, हे जे 50 वर्षाचं बिनव्याजी इन्फ्रास्ट्रक्चर लोन आहे, आपण जर गेले 3 वर्ष बघितले तर सर्वात जास्त याचा फायदा हा महाराष्ट्राला झालाय. याही वर्षी याचा सर्वाधिक फायदा महाराष्ट्रच घेईल.
सर, एकीकडे देशामध्ये इन्फ्रा प्रोजेक्ट महाराष्ट्राला पीपीच्या अंतर्गत पीपीपीचा जो प्रोजेक्ट येतील त्याचा बेनिफिट कशा स्वरूपामध्ये मिळेल?
देवेंद्र जी, 12 लाख रुपए का
आणि दुसरं की विमा क्षेत्रामध्ये 100% FDI म्हटलेलं आहे, त्याचा अनेक जणांचं असं मत आहे की यामुळे विमा कंपन्या अधिक लूट करतील असं एक पॉसिबिलिटी म्हटलं जातं.
दुसरा प्रश्न तुम्ही जो विचारला तो मला अधिक महत्वाचा वाटतो, तो माझ्या बोलण्यात सुटून गेला. विमा क्षेत्रामध्ये 100% FDI हे याकरता महत्वाचं आहे की त्याच्यामध्ये एक बायलाईन टाकलेली आहे आणि ती बायलाईन काय आहे, आता 100% प्रीमियम हा भारतामध्येच गुंतवावा लागेल. म्हणजे विमा क्षेत्रामध्ये 26% जे जास्तीचे पैसे आता गुंतवणुकीतून येतील तो सगळा पैसा हा भारतात गुंतवावा लागेल. यापूर्वी या विमा कंपन्या हा पैसा काही प्रमाणात भारतात आणि बाकी परदेशात गुंतवायच्या, तो आता सगळा भारतात गुंतवला गेल्यामुळे भारताच्या इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्राला मोठ्या प्रमाणात ज्या प्रकारे मागच्या काळात LICने मदत केली तसं आता सगळ्या विमा कंपन्यांना ती मदत करावी लागेल, तो पैसा भारतातच गुंतवावा लागेल. मला असं वाटतं की हा अतिशय कल्पक अशा प्रकारचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे.
लाख रुपए का देवेंद्र जी, 12 लाख रुपए का जो
नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील महत्वाचा निर्णय घेतलाय.
कॅन्सरवरची 36 36 औषधं माफ केली.
कॅन्सर सारखे आजार आहेत, त्याची औषधं जी आहेत ते
मला असं वाटतं की हेल्थचं क्षेत्र जर आपण बघितलं तर विशेषतः या बजेटने कॅन्सर सारख्या वेगानं वाढणाऱ्या आजाराला खूप मोठ्या प्रमाणात दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय. प्रत्येक आपल्या सरकारच्या हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचं डे केअर सेंटर काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 200 डे केअर सेंटर या एकाच वर्षात त्या ठिकाणी काढण्यात येणार आहे. कॅन्सरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रिसर्च चालला आहे, परदेशात खूप चांगली औषधं उपलब्ध झाली आहेत, पण त्याच्यावर ड्युटी खूप असल्यामुळे ती आपल्याला महाग पडतात. अशा 36 औषधांवरची ड्युटी पूर्णपणे माफ करण्यात आलेली आहे. मला असं वाटतं की कॅन्सर पेशंट्स करता खूप महत्वाचा निर्णय झालेला आहे.
देवेंद्र जी, 12 लाख, देवेंद्र जी, 12 लाख रुपए का जिस तरीके से
सर, वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये अनाउन्समेंट झालेली आहे आतापर्यंत. तुम्ही म्हटलात की इन्फ्रास्ट्रक्चरचं जे लोन आहे आणि स्टार्टअप आहे त्याचा महाराष्ट्राला बेनिफिट होईल, पण तसंच ऍग्रिकल्चर असेल, फिशरफोक्स असेल, याबद्दल especially cotton, how do you see it benefiting the state?
आपण खूप चांगली गोष्ट सांगितली, कारण नवीन कॉटन मिशन जे घोषित करण्यात आलेलं आहे, महाराष्ट्र हा कॉटन ग्रोईंग अशा प्रकारचं म्हणजे कापूस लावणारं राज्य आहे. आपल्याकडे जवळपास 55 लाख हेक्टर जमिनीवर कापूस लावला जातो. या नवीन मिशनचा महाराष्ट्राला सर्वाधिक फायदा निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचसोबत मी जसं मगाशी सांगितलं की तेलबियांच्या संदर्भातला जो निर्णय आहे याच्यामुळे शेतकऱ्यांची इन्कम वाढण्याकरता एक मोठा फायदा होईल. आतापर्यंत तेलबियांच्या संदर्भात केंद्र सरकार 25% मार्केट इंटरव्हेन्शन करायची, म्हणजे भाव स्थिर राहिले पाहिजे किंवा हमी भावावर ते गेलं पाहिजे म्हणून 25% खरेदी ही केंद्र सरकार करायची. आता केंद्राने 100% खरेदी सांगितलेली आहे, त्याचा शेतकऱ्यांना निश्चित फायदा होईल.
देवेंद्र जी, 12
खरं म्हणजे गुंतवणूक कशी केली पाहिजे याबद्दल फार काही मला एक्सपर्टीज नाही, मी काही फार कधी गुंतवणूक केली नाही. आम्ही लोकांमध्ये गुंतवणूक करणारे लोक आहोत. पण माझी विनंती आहे की जे काही एक्स्ट्रा इन्कम आपल्याकडे येत आहे त्याच्यात गुंतवणूक करताना जिथे आपण गुंतवणूक करतोय तिथला रिस्क फॅक्टर बघितला पाहिजे. केवळ जास्त व्याज मिळत आहे किंवा जास्त रिटर्न मिळत आहे याच्या आधारावर ही गुंतवणूक करणं योग्य नसतं. तर रेग्युलेटरी फ्रेमवर्क काय आहे, त्याच्यामध्ये ही स्कीम बसते का, याच्यामध्ये त्यांनी जे काही सांगितलंय ते शक्य आहे का, यांचं फंडामेंटल्स काय आहेत, अशा सगळ्या गोष्टी तपासून आणि एक्सपर्ट्स ज्याकडे इंगित करतात अशाच स्कीममध्ये लोकांनी पैसे गुंतवावे.
विपक्ष विपक्ष कह रहा है कि बिहार और दिल्ली चुनाव को ध्यान
किसान कार्ड जे आहे ते 3 लाखावरून 5 लाख केलेलं आहे.
बोल दिया मैंने, बोल दिया उसके ऊपर, बोल दिया.
में रखते हुए।
किसान कार्ड जे आहे ते 3 लाखापर्यंत लोन मिळत होतं, ते 5 लाख आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या या कर्ज जर जास्त मिळालं तर उत्पन्नात वाढ होईल असं वाटतं या सगळ्या गोष्टीतून.
निश्चितपणे असं आहे की शेतकऱ्यांची त्या ठिकाणी गुंतवणुकीची कॅपॅसिटी वाढेल. आतापर्यंत 3 लाखाचं कर्ज हे बिनव्याजी मिळत होतं, म्हणून शेतकरी 3 लाख रुपये कर्ज घेऊन त्यात आपलं भागवत होते. पण 5 लाख रुपयाचं कर्ज जर मिळालं तर त्या ठिकाणी अधिक गुंतवणूक करून अधिक नफा कसा घेता येईल याचा प्रयत्न शेतकरी करू शकतात. शेतकऱ्यांना याचा फायदा निश्चित मिळेल.
IIT तुम्ही मगाशी बोलताना सांगायचं राहिलं की महाराष्ट्रामध्ये
नाही 1 लाख.
इन्फ्रास्ट्रक्चरचे जे PPP प्रोजेक्टच्या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे हे अत्यंत महत्वाचे आहेत, कारण सरकारला आर्थिक शिस्त पाळण्याकरता एक फिस्कल स्पेस असते. त्या फिस्कल स्पेसच्या बाहेर जाऊन सरकारला प्रोजेक्ट हाती घेता येत नाही. एका वर्षी जास्त प्रोजेक्ट जर हातामध्ये घ्यायचे असतील तर आपलं जे कॅपिटल आहे हे थोडंसं आपल्याला योग्य प्रकारे डिप्लॉय करावं लागतं आणि म्हणून सरकारने आपलं कॅपिटल हे फक्त लँड ॲक्विजिशनवर डिप्लॉय केलं तर त्याच्यावर जे प्रोजेक्ट उभे करायचे आहेत त्याकरता खाजगी कॅपिटल येऊ शकतं आणि PPPच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट हातामध्ये घेतले जाऊ शकतात. त्याकरता एक नवीन फ्रेमवर्क जे केंद्र सरकारने करून दिलेलं आहे, अजून त्याच्या डिटेलमध्ये मी गेलो नाही, पण साधारणपणे ज्या प्रकल्पांमध्ये वायबिलिटी ची गॅप असते अशा प्रकल्पांमध्ये केंद्र सरकार वायबिलिटी गॅप फंडिंग देखील करतं. त्यामुळे ते PPPचे प्रकल्प हे चांगल्या IRR वर त्या ठिकाणी फिजिबल होतात. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेले आहेत. या PPPचा आपल्याला फार मोठा फायदा या ठिकाणी होईल.
सर, एक शेवटचा प्रश्न. 12 लाखाचं उत्पन्नामध्ये टॅक्समध्ये सवलत मिळालेली आहे, त्यामुळे जे काही आता मध्यमवर्गीयांच्या पगारांमध्ये पण भर पडेल असं वाटतंय का या सगळ्यातून?
<laughs> ते तर कसं आहे की सरकारचे पगार जे असतात ते आपल्याला माहिती आहे की पे कमिशन जे दर 5 वर्षांनी येतं ते फायनल करतं. प्रायव्हेट सेक्टर काय करेल हे आपण सांगू शकत नाही.
नहीं सर, उम्मीद से ज्यादा दिया है.
आठवं वेतन केंद्राने लावलेलं आहे.
लोग ये उम्मीद कर रहे थे कि 10 लाख तक जो है छूट मिल सकती है, लेकिन मोदी जी सरकार ने 12 लाख तक दिया और ऐसा दिया कि अब तक ये पैसा.
पालकमंत्री पदाच्या संदर्भात अशी एक बातमी समोर येत होती की भाजप हे घेऊ पाहते पालकमंत्री पद आणि रायगडचं हे होतं, काय खरं आहे?
पालकमंत्री पदाचा अर्थसंकल्पाशी काही संबंध नाही.
Sir, SIT, SIT sir, SIT sir, SIT sir, SIT वर.
म्हणजे आमच्या विरोधकांना जास्त त्रास होऊ नये म्हणून अगदी प्राथमिक जे माझ्याकडे आलेले आहेत ते आपल्याला सांगतो, अजून डिटेल यायचे आहेत. महाराष्ट्र रुरल कनेक्टिव्हिटी इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये 683 कोटी, महाराष्ट्र ॲग्री बिझनेसमध्ये 100 कोटी, इकॉनॉमिक क्लस्टरमध्ये 1094 कोटी आणि लिफ्ट इरिगेशनमध्ये 186 कोटी एवढे महाराष्ट्राला मिळाल्याची प्राथमिक माहिती आहे. पण ही लिस्ट खूप मोठी आहे, हे अगदी घाईघाईत बघितलेली आहे, त्यामुळे उगीच त्यांना काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही असं म्हणायची वेळ येऊ नये म्हणून थोडी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आहे.
Sir, Hindi, sir, Hindi, sir, Hindi.